shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 5 जुलैला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्याचबरोबर दर अमावस्येला आपण आपल्या पितरांची सेवा देखील करत असतो, म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करून आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला दान हे करायचं असतं. आता अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे असं म्हटलं जातं. अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या दिवशी ज्या नकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि यामुळे जर आपल्या हातून काही चुका झाल्या तर त्या नकारात्मक लहरींचा जो प्रभाव आहे तर तो आपल्यावरती पडत असतो आणि म्हणूनच हा दिवस वाईट असं म्हटलं जातं. परंतु या दिवशी आपण काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा केल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी ही येत असते. आणि खरं तर महिन्यातून अमावस्या हा एक दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी आपण काही महत्त्वाचे उपाय केले तर आपल्या आयुष्यातील अनेक अडीअडचणी ज्या आहेत तर त्या आपण दूर करू शकतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला ही एक वस्तू लावायची आहे. ही वस्तू लावल्याने आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. ही वस्तू घराच्या मुख्य दरवाजावरती लावल्याने घरातील इडापिडा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, दरिद्री, करणीबाधा ही संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ही वस्तू आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अमावस्येच्या दिवशी कधी बांधायची आहे. तर ही वस्तू तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत कधीही बांधू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा ही वस्तू तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे.
तर ही वस्तू का बांधायची आहेत, का लावायची आहेत आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती? तर पहा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्या मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये चांगली लोकं, वाईट लोकं ही येत असतात. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही देखील तिथूनच येत असते. आणि ही वस्तू जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर आपल्या घरामध्ये कधीही कुठली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करणार नाहीत. आपल्या घरातील लोकांना कोणाचीही वाईट दृष्ट जी आहे तर ती लागणार नाहीत. कोणतीही बाधा जी आहे तर ती आपल्या कुटुंबामध्ये उत्पन्न होणार नाहीत. सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींना ही वस्तू जी आहे तर ती स्वतःमध्ये शोषून घेण्याची क्षमता असते आणि यामुळेच ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे. तर पहा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी कोहळा हे एक फळ आहे, तर हे फळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपले व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक अशा काही गोष्टी करत होते ज्याने नकारात्मक शक्ती जी आहे तर त्या तुमच्या घराच्या बाहेरच राहतील. अनेक लोक घरापुढे किंवा आपलं दुकान असेल तर त्या दुकानापुढे कोहळा बांधतात. कोहळा हे एक फळ आहे आणि प्राचीन काळी या फळाचा उपयोग जो आहे तर तो यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी व्हायचा. तर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी कोहळा हे जे फळ आहे तर हे घरी घेऊन यायचं आहे. आता हे फळ तुम्हाला कुठे भेटेल? अमावस्येच्या दिवशी जिथे मार्केट भरतं, जिथे भाजीपाला मिळतो त्या ठिकाणी हे फळ तुम्हाला अगदी आरामात भेटून जाईल. कारण अमावस्येच्या दिवशी अनेक जण या कोहळा फळ जे आहे तर या संबंधित अनेक उपाय जे आहेत तर ते करत असतात. यामुळे तुम्हाला कुठेही हे फळ जे आहे तर ते उपलब्ध होईल. आता हे फळ आणताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे फळ देठासहित आपल्याला आणायचं आहे. देठाचं फळ जे असतं तर ते आपल्याला आणायचं आहे. आणल्यानंतर ना हे फळ तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर ना आपल्या देवघरासमोर एक पाट ठेवायचा आहे. या पाटावरती तुम्हाला एक वस्त्र जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्यावरती हे कोहळा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर ना तुम्हाला थोडासा अष्टगंध घ्यायचा आहे. अष्टगंधामध्ये पाणी टाकायचं आहे आणि या अष्टगंधाने तुम्हाला कोहळ्याच्या एका बाजूला ओम काढायचा आहे. ओम हे अक्षर काढायचं आहे आणि यानंतर ना दुसऱ्या बाजूला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि या कुंकवाच्या साह्याने तुम्हाला त्या दुसऱ्या बाजूला स्वस्तिक काढायचं आहे.
त्यानंतर देठापासून ते बुडापर्यंत आपल्याला काजळाच्या मदतीने एक काळी रेघ जी आहे तर ती काढायची आहे किंवा तुमच्याकडे काळा रंग एखादा असेल तर तो काळा रंग घेऊन तुम्हाला देठापासून ते बुडापर्यंत एक उभी अशी लाईन जी आहे तर त्याला आपण रेघ म्हणतो, तर ती तुम्हाला काढायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा कोहळा जो आहे तर तो पुजायचा आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून दिवा लावायचा आहे, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत, पूजा करायची आहेत. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील सर्व देवी देवतांना, आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करायची आहेत की या कोहळ्याच्या मदतीने आमच्या घराचे वाईट शक्तींपासून, नजर आणि दृष्ट लागण्यापासून रक्षण व्हावं, कुटुंबाची नेहमी प्रगती व्हावी, कुटुंबावर कधीही वाईट विघ्न संकट हे कधीही येऊ नये, घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष हे नष्ट होऊन जाऊ दे अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर हा कोहळा तुम्हाला घराबाहेर टांगायचा आहे. आता टांगताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की कोहळा हा टांगल्यानंतर ना अगदी काही आठवड्यातच तो खराब होतो. अशा वेळी घाबरून जाऊ नका. तुमच्या वास्तूमध्ये जी काही अशुभ किंवा नकारात्मक ऊर्जा, नजर किंवा बाधा आहे तर ती सामावून घेण्याची क्षमता या कोहळ्याची संपलेली आहे. म्हणून कोहळा सडतो आणि त्यातून पाणी हे गळायला लागतं. तेव्हा कोहळा हा फेकून द्यावा किंवा वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचा आहे. आणि यानंतर प्रत्येक महिन्यामध्ये जेव्हा अमावस्या येते तेव्हा पुन्हा एक नवीन कोहळा आणून घराबाहेर तुम्हाला लावायचा आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, खराब झालेला कोहळा हा घरात घेऊ नका. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच हा कोहळा तुम्हाला लावायचा आहे आणि खराब झाल्यानंतर तो तिथूनच तुम्हाला बाहेर न्यायचा आहे. कोहळा हा चुकूनही घरामध्ये आणण्याची चूक करू नका, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक गोष्टी साठवलेल्या असतात आणि जर कोहळा अशा प्रकारे जर लवकरच खराब झाला तर समजून जा की त्याचा योग्य वापर हा चालू आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती हा कोहळा जो आहे तर तो बांधायचा आहे. हा कोहळा बांधल्याने घरावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. घरातील इडापिडा, दरिद्री, करणी बाधा ही संपूर्णपणे नष्ट होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.